तर नमस्कार, नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज थोडा वेगळा व्हिडिओ आहे. आज कुकिंगचा व्हिडिओ नाही, पण आपल्या गृहिणींसाठी हा खास व्हिडिओ आहे. तर बघा, ह्या तुम्हाला चांदीच्या ह्या माझे पैंजण आहेत, म्हणजे साकड्या आहेत. तर तुम्ही म्हणाल की ह्या किती काळ्या आहेत आणि चांदीच्या कुठून वाटत आहेत. तर काही जणांच्या अंगावर बघा चांदी हे काळं पडतं, तर माझ्या अंगावर देखील चांदी हे म्हणजे महिनाभर वस्तू घातली म्हणजे ती काळं पडायला सुरुवात होते. तर ह्या साकड्या देखील मी बऱ्याच म्हणजे जवळजवळ 4 ते 5 महिन्यांपासून धुतलेल्या नाहीत, पण आता अर्जंट मला गावाला जायला लागतं, त्यामुळे बघा मग तुमच्यावर देखील हा प्रसंग येऊ शकतो. म्हणजे तुम्हाला देखील असं जर का अर्जंट कुठे जायचं असेल तर सोनाराकडे जायला तुम्हाला वेळ नसतो, म्हणजे पॉलिश करायला वगैरे. तर तुम्हाला आता हा व्हिडिओ बघितल्यावर सोनाराकडे जायची अजिबात गरज नाही. म्हणजे घरच्या घरी तुम्ही ह्या ज्या काळ्या झालेल्या साकड्या आहेत किंवा अजून तुमच्या चांदीचे कुठलीही वस्तू असेल तर ती तुम्ही अगदी पांढरी शुभ्र म्हणजे नवी कोरी, म्हणजे असं वाटेल की ही आत्ताच आणलेली वस्तू आहे. तर बघा मग इतकी छोटी आणि महत्त्वाची ट्रिक आहे, अगदी पटकन तुम्ही घरच्या घरी या स्वच्छ करू शकता. तर चला मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला सुरुवात करूया. तर बघा आता इथे मी एका कढईमध्ये पाणी तापवलेलं आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. कढई किंवा पातेलं तुम्ही जे घ्याल ते थोडं मोठं घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण जो एक पदार्थ टाकणार आहोत त्यामुळे त्याचा फेस झाल्यावर ते बाहेर पडायला नको म्हणून. तर आता ही कढई मी मुद्दाम काळी झालेलीच घेतलेली आहे, तर तुम्ही कोणतीही घेऊ शकतात. आता सगळ्यात आधी आपल्याला त्यामध्ये बघा अगदी पाव चमचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा आहे आपला, तर तो टाकायचा आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 छोटा चम्मच मीठ टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपला एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे पदार्थ टाकायचा आहे. तर आता तो पदार्थ कोणता, तर हे बघा, हे डिटर्जंट पावडर मी घेतलेलं आहे, कोणतंही तुम्ही घेऊ शकतात. तर तुम्ही बघू शकतात म्हणजे अर्धा चमचा हे डिटर्जंट पावडर मी घेतलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम थोडी हाय करायची आहे आणि आपल्याला याला एक उकळी अजून येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपण त्या साखळ्या त्यामध्ये टाकणार आहोत. तर इथे बघा तुम्ही बघू शकतात पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्या ज्या साखळ्या आहेत आपल्या तुम्ही बघू शकतात, अजूनही तुम्हाला दिसत असेल, अजिबात ह्या पांढऱ्या दिसत नाहीत. आता आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत आणि याला आपल्याला चांगलं 5 ते 10 मिनिट उकळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि मग 5 ते 10 मिनिटानंतर आपण बघूयात. आता गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि मग याला उकळून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटानंतर मग मी तुम्हाला दाखवते साखळ्या आपल्या अजिबात हात न लावता अगदी 10 मिनिटात किती स्वच्छ कोऱ्या करकरीत होतील.
हे बघा, 5 मिनिट इथे झालेले आहेत. 5 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. बघा, कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून 5 मिनिट आपण हे छान उकडून घेणार आहोत. घरच्या घरी हा अगदी घरगुती उपाय आहे. अगदी 10 मिनिटात स्वच्छ करू शकतात तुम्ही तुमच्या चांदीची कोणतीही वस्तू. फक्त पायातल्या साखळ्याच नाही, तुमचे जोडवे असतील किंवा कमरपट्टा असेल किंवा अजून दुसरं काही असेल ते तुम्ही स्वच्छ करू शकता. तर आता 5 मिनटं पुन्हा मी हे उकडून घेणार आहे. आणि आता आपण बघूयात, अजून 5 मिनटं झालेले आहेत. आता बघा, साखळ्या तुम्हाला दिसत असतील किती पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत साखळ्या. हे बघा, दिसत असतील तुम्हाला, अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. तुम्हाला सुरुवातीला मी दाखवल्या तेव्हा किती काळ्या दिसत होत्या आणि फक्त 10 मिनिटात फक्त 3 पदार्थ, तेही आपल्या घरात उपलब्ध असतात, त्यापासून स्वच्छ केलेले आहेत. तुम्हाला आता सोनाराकडे जायची अजिबात गरज नाही. आता आपण हे पाण्यामध्ये अजून म्हणजे गॅस बंद केल्यानंतर फक्त मी 2 मिनटं असंच राहू देणार आहे आणि त्यानंतर आपण बाहेर काढून स्वच्छ त्यांना धुवून घेणार आहोत. तर आता पाण्यात मी ठेवणार आहे. हे बघा, पाण्यात मी 2 मिनटं ठेवलेलं होतं. हे पाणी देखील तुम्हाला दिसत असेल. मी ज्या वेळेला गॅसवर तापायला ठेवलं तेव्हा किती स्वच्छ होतं आणि आता साखळ्या स्वच्छ झाल्यामुळे हे पाणी पूर्णपणे काळपट झालेलं आहे. आता आपल्याला ह्या साखळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ह्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत पाण्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने काढायच्या आहेत पाण्यात. आता आपल्याला यांना स्वच्छ करायचे आहेत. आधी बघा, अशा पद्धतीने एखाद्या वाटीत किंवा भांड्यात पाणी टाकायचं आहे आणि त्यात ठेवायचे आहेत, कारण ह्या गरम आहेत, चटका लागू शकतो. फक्त मिनिटभर ठेवलं की थंड होतील आणि मग स्वच्छ आपण धुयात. आणि आता बघा, आपल्या साखळ्या किती स्वच्छ झालेल्या आहेत, बघू शकतात, अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत, अजिबात त्यामध्ये घाण नाही. सुरुवातीला मी दाखवल्या तेव्हा कशा होत्या आणि आता ह्या कशा आहेत तुम्ही बघू शकता स्पष्ट, तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला दिसत असेल. तर नक्की तुम्ही देखील आता घरच्या घरी अशा साखळ्या स्वच्छ करा किंवा चांदीची भांडी असतील किंवा तुमचे निरांजन असेल, अजून काही असतील तरी देखील तुम्ही हे स्वच्छ करू शकतात. हां, फक्त मी देव आहेत चांदीचे, म्हणजे गणपती चांदीचा असतो, बाकी देव आपले नसतात, तर गणपती आहे तर मी धूत नाही अशा पद्धतीने, ते मी दह्याच्या साहाय्यानेच धुते. तर अशा पद्धतीच्या वस्तू तुम्ही नक्की स्वच्छ करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी नक्कीच ठरेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.